बोपापूर येथील घटना कीटकनाशक प्राशन करून शेतकऱ्याची आत्महत्या. सततची नापिकी, उत्पादित मालाला नसलेला भाव या कारणाने घेतलेल्या कर्जाची परतफेड करता येत नाही, या विवंचनेतून एका कर्जबाजारी शेतकऱ्याने कीटकनाशक प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. तालुक्यातील बोपापूर येथील तात्या वामन ढेंगळे वयवर्ष पंचावन्न या शेतकऱ्याने आपली शेती कसत होते, परंतु सततची नापिकी आणि कर्जबाजारी झाल्याने कर्जाची परतफेड करता येत नसल्याने हताश झालेल्या तात्यांनी आत्महत्या करण्याच्या हेतूने एकोणवीस जुलैला दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान घरी कीटकनाशक प्राशन केले. त्यानंतर ही बाब त्यांच्या कुटुंबियांना लक्षात येताच त्यांनी तात्काळ वणी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान तेवीस जुलैला सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान तात्याजी वामन ढेंगळे यांचा मृत्यू झाला. बँकेचे आणि खाजगी सावकारांचे त्यांच्यावर असलेल्या कर्जापोटी त्यांनी आत्महत्या केली आहे.